येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, भजनाला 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 हो, येऊ कशी कशी मी भजनाला, भजनाला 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 हो, येऊ कशी कशी मी भजनाला हो. मला आल्या तीन सुना, पहिली गेली माहेराला, दुसरी गेली नोकरीला, पहिली गेली माहेराला, दुसरी गेली नोकरीला, काम येईना तिसरीला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, काम येईना तिसरीला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, भजनाला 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 हो, येऊ कशी कशी मी भजनाला हो. नातवंडाची फारच घाई, स्वयंपाकाला बाईच नाही, नातवंडाची फारच घाई, स्वयंपाकाला बाईच नाही, आराम नाही माझ्या हाताला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, आराम नाही माझ्या हाताला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, भजनाला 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 हो, येऊ कशी कशी मी भजनाला. भजनाची मी केली तयारी, ऑफिसमधून स्वारी आली, भजनाची मी केली तयारी, ऑफिसमधून स्वारी आली, इनकार केला माझ्या जाण्याला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, इनकार केला माझ्या जाण्याला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, भजनाला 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 हो, येऊ कशी कशी मी भजनाला हो. एका जनार्दनी भजन नाही, शरण जाते सद्गुरु पायी, एका जनार्दनी भजन नाही, शरण जाते सद्गुरु पायी, कोण नेई मला मोक्षाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, कोण नेई मला मोक्षाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, भजनाला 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 हो, येऊ कशी कशी मी भजनाला, भजनाला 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 हो, येऊ कशी कशी मी भजनाला.